मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे काव्या मानिनी काकूंसाठी सूप बनवून घेऊन आलेली असते. त्यानंतर मानिनी काकूंना मात्र ते सूपही प्यायचं नसतं, पण केवळ न काव्यासाठी त्या ते सूप पितात. आणि त्यानंतर काव्या त्यांना म्हणते, काकू तुम्ही सकाळपासनं काहीही खाल्लेलं नाहीये, तुम्ही घ्या बरं थोडंसंच प्या, असं म्हणून ती काहीतरी काकूंना सांगून ते सूप बळजबरीने प्यायलाच लावते. आणि काकू म्हणतात, नको काव्या बास आता. त्यावर काव्या काकूंना म्हणते, काकू प्या बरं गुपचूप, आता तुम्हाला काकांशी लढण्यासाठी भांडण करण्यासाठी ताकद हवी आहे ना. त्यावर काकाही हसायला लागतात आणि पार्थही हसतो. त्यानंतर काव्या म्हणते, आता थोडंसंच राहिलेलं आहे, असं म्हणून ती सर्वच सूप काकूंना पाजते. आणि त्यानंतर वर ती म्हणते, आई हे सूप कसं झालेलं आहे ते तरी सांगा, आई तुम्हाला आता हे सर्व सूप संपवायचं आहे. त्यावर ती नकळत तिच्या तोंडातनं आई हा शब्द गेलेला असतो. त्यावर पार्थ फारच खुश होतो आणि मानिनी काकू देखील तिच्याकडे बघत असतात. त्यावर ती म्हणते सॉरी, तर ती म्हणते अगं सॉरी काय म्हणतेस तू, आई म्हणू शकतेस मला. आणि त्यानंतर विक्रम काका पार्थला म्हणतात, पार्थ चल आता आपण निघूयात, आपल्या ऑफिसच्या काही मीटिंग्स आणि कामे असतील तर ते देखील आपण उरकून घेऊयात. त्यानंतर तिथनं पार्थ आणि विक्रम काका निघून जातात. आणि त्यावर इकडे मानिनी काकू त्या काव्याला म्हणतात, तुला एक आणखी विचारू का? त्यावर ती म्हणते, हे सूप मला नंदिनीताईनेच बनवायचं सांगितलेलं आहे, असं तिला सांगते. त्यावर ती म्हणते, ठीक आहे, आणखी तुला काहीतरी मागू का? त्यावर ती म्हणते, काकू असं काय करताय, मागा ना, तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला काय खायचं आहे पटकन सांगा, मी असं झटकन जाते आणि किचनमधनं बनवून आणते, सांगा बरं तुम्हाला काय खायचं आहे. त्यावर काकू म्हणतात, नाही अगं खायचं वगैरे नाहीये, पण त्यावर ते म्हणतात, अगं तू कशी स्ट्रॉंग आहेस, खमकी आहेस, हुशार देखील आहेस, पण नंदिनी तशी नाही, तिचा हळवेपणाच तिच्या आड येतो आणि तिच्या भवत असतो तिला. मी तिला कित्येकदा हे समजावून सांगत असते, पण ती मात्र प्रेमाने अगदी हळव्या मनाने सर्वांचाच विचार करत असते. तू तिला एकटी सोडू नकोस, तिला सतत तिच्या सोबत राहा, तिच्या एकटं तिला असं वाटू देऊ नको. त्यावर ती म्हणते, काकू तुम्ही त्याची काळजी करू नका, मी माझ्या नंदिनी ताईला कधीही एकटं पडू देणार नाही आणि आता माझ्यातला खमकेपणा सर्वांना दाखवण्याची वेळ आली आहे, तो तर मी आता आजच सर्वांना दाखवणार आहे, असं ती त्या मानिनी काकूंना म्हणते. आणि त्यानंतर तिथनं संध्याकाळी इकडे देवघराजवळ दिवा लावण्यासाठी येते, दिवा लावते आणि त्यानंतर ती शुभम करोती म्हणते. त्यावर तिचा शुभम करोतीचा आवाज सर्वांना जातो आणि त्यानंतर सर्वजण रात्री देवाचं दर्शन घेण्यासाठी तिने सांजेच्या वेळेला देवघराजवळ येतात आणि सर्वजण एकत्र शुभम करोती म्हणतात, देवाची आरती देखील करतात आणि त्यानंतर ती काव्या सर्वांना आरती देते. त्यानंतर सर्वजण तिथनं निघून जातात आणि खाली फक्त काव्या, पार्थ आणि नंदिनी, जीवा, आत्या आणि रम्याच असतात. त्यावर ती आत्याला आरती देते आणि त्यानंतर आत्या नंदिनीला म्हणतात, काय गं नंदिनी, तू जो प्रश्न मला विचारला होतास तोच प्रश्न मी तुला आज विचारत आहे. शत्रुबुद्धी विनाशाय, शत्रू जर घरचाच असेल तर काय करायचं? त्यावर रम्या तिथे येते आणि म्हणते, आई काही नाही, चोवीस तास त्या समोरच्याला देऊन टाकायचे. आणि त्यानंतर त्या दोघी जणी हसायला लागतात. आणि त्यानंतर आत्या काव्याला म्हणतात, त्याचं काय ना काव्या, तू कितीही शुभम करोती म्हण किंवा देवासमोर लोटांगण घाल, पण त्याचा काहीही उपयोग होणार नाहीये, कारण तुझी बहीण हरलेली आहे.
आणि
काव्या, तुझ्या बहिणीमुळे घरातलं वातावरण कलुषित झालेलं आहे. आणि नंदिनी, तू तर काय ग मोठे जोसामध्ये चोवीस तास मागवून घेतलेस आणि मोठा पुरावा देखील आणलास, पण काय झालं, चक्रव्यूहामध्ये तर अडकलीसच ना, त्याचा काहीही उपयोग झाला नाही, असं त्या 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 नंदिनीला आणि काव्याला म्हणत असतात. त्यावर रम्या म्हणते, काय करणार आई, आयुष्य चक्रव्यूह आहे आणि आपण सगळेच अभिमन्यू, असं म्हणून हसायला लागते. त्यावर हे तिचं बोलणं ऐकून जीवा तिला म्हणतो, बरोबर बोललीस तू रम्या, आपण सगळेच अभिमन्यू आहोत म्हटल्यास तुम्ही देखील अडकणार, असे अडकणार की नंतर सुटणारच नाही. त्यावर ती म्हणते, हो पण सध्या तर अडकलं कोण, तुझी बायको, आणि सुटलं कोण, आम्ही, असं म्हणून ती आणखी हसायला लागते.
आणि
आणि काय ग नंदिनी, तू तर स्वतःच्या तलवारीने स्वतःवर वार करून घेतलेस आणि पुरावाही तुझा पलटला. त्यावर काव्य जोरात आवाजामध्ये आत्यावर ओरडून म्हणते, आता येणारी वेळच सांगेन कोण कोणावर पलटलं ते. त्या एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ज्या क्षणी माझ्या नंदिनीताईनं सांगितलं होतं तुम्ही तिला लग्नातनं किडनॅप केलं होतं, माझ्यासाठी हा विषय तेव्हाच संपला होता, पण केवळ विक्रम काकांना पुरावे दाखवायचे आहेत त्यामुळे मी थांबले होते. आणि त्यानंतर जर एकदा का ते पुरावे मी आणले की मग बघा तुमच्या मायलेकींचे मी काय हाल करते.
तुम्हाला
मला माहीत नाही आत्याबाई, जेवढी माझी नंदिनीताई दुखली आहे त्या कैक पटीने मी दुखावली गेली आहे, त्यामुळे आता उलटी गिनती सुरू करा.
आणि
आणि त्यानंतर ती तिच्या बहिणीला म्हणते, नंदिनीताई ह्या सगळ्यामध्ये तू एकटी नाहीयेस, मी देखील तुझ्या सोबत आहे. त्यावर पार्थही दिव्यावर हात ठेवून सांगतो, तुम्ही दोघी एकटी नाही आहात, मीही तुमच्या सोबतच आहे. जीवा म्हणतो, आपण आता सगळ्यांनी मिळून पुरावे शोधायचे आणि त्यानंतर आत्याचं काय करायचं ते नंदिनीच ठरवेन.
आणि त्यानंतर इकडे डॉक्टर
तर त्या हॉस्पिटलमध्ये कल्पनाताईंना सांगत असतात, तुमची पेशंट तर सुखरूप आहे आणि त्यांना उद्या डिस्चार्ज देखील होईल, पण तुमचे बाळ मात्र
नाजूक आहे, त्याची एक सर्जरी करावी लागेल
आणि ती सर्जरी थोडी मोठी आहे, त्यामुळे लाखो रुपये लागतील.
आणि ही सर्जरी आपल्याला आज किंवा उद्या दोन दिवसामध्येच करावी लागेल, नाहीतर तुमच्या बाळाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो.
त्यानंतर
तर इकडे तो दीपक वसुआत्यांना कॉल करून म्हणत असतो, खरंच वसुआत्या तुम्हाला मानलं पाहिजे, काय कमाल आहात तुम्ही, खरंच तुमचा प्लॅन तर खूपच भारी वर्क केलं. खरं तर जिने मला बाहेर काढलं ती अडकली आणि मी मात्र सुटलो. चला बेलवर का होईना पण निदान मी त्या जेलमधनं थोड्या दिवसांपुरतं का होईना बाहेर तर आलो. मला त्या चार भिंतींमध्ये बिलकुलच राहावंसं वाटत नव्हतं. त्यावर वसुआत्या हसतात आणि म्हणतात, आणि जिने तुझी बेल केली आहे ना आता तिला घरामध्ये कोणी बोलत देखील नाही, एवढंच काय तर उभंही स्वतःच्या जवळ राहू देत नाहीये. त्यावर ती वसू त्याला सांगते, अरे एवढंच काय दीपक, माझ्या भावाने तर तिला मानिनीच्या खोलीमध्ये जाण्यापासून देखील अडवलं आहे. त्यावर ती म्हणते, हे सर्व दीपक तुझ्यामुळे शक्य झालं आहे.
आता कुठे मला माझा बदला पूर्ण झाल्याचं फिलिंग येत आहे. त्यावर तो दीपक म्हणतो, बदला तर मलाही घ्यायचा होता, तिने माझ्याशी लग्न न करता त्या जीवाशी लग्न केलं.
आणि त्यानंतर इकडे जीवा सगळ्यांना म्हणत असतो, आता आपल्याला असा दुवा शोधून काढावा लागेल जो येईल आणि हे अर्धवट चित्र पूर्ण करेल आणि तो दुवाच असेल आपल्या पुराव्याची किल्ली. जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी आता तुला निर्दोष सिद्ध केल्याशिवाय मला काही चैन पडणार नाही आणि प्लीज तू स्वतःला असं एकटं समजू नकोस. त्यावर ती म्हणते, मला माहीत आहे जीवा, तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात. त्यानंतर ती म्हणते, आणि कायम असेच माझ्यासोबत राहा. त्यावर जीवा तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो, खरंच सोबत राहू का नंदिनी? त्यावर ती विषय बदलते आणि त्याला म्हणते, तुम्ही आज जिमला नाहीत का गेला? त्यावर तो म्हणतो, नाही.
म्हणत असतो.
थोडी ताकद मी आता तुझ्या निर्दोष सुटका होण्यासाठीच ठेवणार आहे, त्यावेळेसच ही ताकद मी वापरणार आहे. त्यावर पार्थ म्हणतो, थोडी ताकद आमच्यासाठी देखील ठेव जीवा. त्यावर ते म्हणतो, अरे दादा तू ये ना. त्यावर नंदिनी म्हणते, काव्या नाही का आली? त्यावर काव्या म्हणते, आले आले. आणि काव्या नाश्त्याची प्लेट हातामध्ये घेऊन नंदिनीकडे येते.
आणि
त्यानंतर पार्थ म्हणतो, अरे बापरे, एवढे सारे सँडविचेस तुम्ही बनवले का? त्यावर ती म्हणते, हो मीच बनवले आहेत. आधी तर त्या काकूंसाठी मी टोमॅटोचं सारण बनवलं, काकासाठी पराठे बनवले, त्यामुळे टोमॅटो आणि उकडलेले बटाटे उरले होते, तर मी त्याचं हे छान चीज लावून सँडविचेस बनवले. चल बरं ताई, आता तू पटकन खाऊन घे.
त्यावर
पार्थ म्हणतो, तुमची मेहनत बघून खरंच डोळ्यामध्ये पाणी आलं हो काव्या. ती म्हणते, देशमुख तुम्ही ना एक टोमणा मारण्याची संधी सोडू नका. त्यावर तो म्हणतो, कौतुक करत आहे. तर ती म्हणते, राहू द्यात, मला माहीत आहे तुमचं कौतुक.
त्यानंतर
तर इकडे कल्पनाचा भाऊ म्हणत असतो, आता तूच सांग आपण कुठनं आणायचे लाखो रुपये बाळाच्या इलाजासाठी? तू ना इथे तिला घेऊन यायला नकोच होतं त्या नंदिनीचं आणि जीवाचं ऐकून. त्यावर ती म्हणते, अरे त्यांनी तर आपली मदत केली आहे आणि तू त्यांनाच असं बोलत आहेस. त्यावर तो म्हणतो, मग तूच सांग आपण काय करायचं?
कुठनं आणायचे हे पैसे, कसं मॅनेज करायचं? त्यावर तो म्हणतो आपण ना आपल्या बाळाला एका साध्या दवाखान्यामध्ये नेऊयात आणि तिथेच त्याचा इलाज कराव्यात, एवढे पैसे माझ्याकडे नाही आहेत ताई.
त्यावर
वर कल्पना म्हणते अरे भाऊ तू हे काय बोलत आहेस, तू आत्ता सध्या बाळाची अवस्था तरी बघ, आता आपण त्याला इकडनं तिकडं शिफ्ट करताना जर मध्येच त्याला काही झालं तर आपण काय करणार आहोत? ती म्हणते तू उगाचच पार्थला आणि त्या काव्याला दोष देऊ नको, तिच्यामुळेच तर तुझी बायको सुखरूप आहे, तिची व्यवस्थित डिलेवरी झाली आणि तू त्यांनाच असं म्हणतोय. त्यावर तो म्हणतो मग तूच सांग आता आपल्याला कोण मदत करेल आणि एवढे पैसे मी कुठनं आणू? त्यावर ती म्हणते तू उगाचच असे हातपाय गाळून बसू नको, मी करते काहीतरी. त्यानंतर ती म्हणते ह्या बांगड्या घे, ह्या बांगड्या मला नंदिनीनेच दिल्या होत्या, ह्या सोन्याच्या बांगड्या आहेत, ह्या मोड आणि ह्यातनं आपण इथलं बिल भरूयात आणि आपल्या बाळाचा देखील इलाज करूयात, असं ती तिच्या भावाला सांगते.
त्यावर
वर इकडे काव्या नंदिनीला म्हणते आता ताई हे काय, तू का रडतेस? त्यावर ती म्हणते अगं वेडे, हे तर आनंदाश्रू आहेत, माझी लहान बहीण एवढी मोठी आणि समजदार कधी झाली मला कळालंच नाही. बाबांनी किचनमध्ये जायला मनाई केली आहे, त्यामुळे तू सर्व काही एकटीच हँडल करत आहेस, किती व्यवस्थित घराची जबाबदारी तू पार पाडत आहेस, खरंच माझा तर विश्वासच बसत नाहीये, खरंच thank you. त्यावर ती म्हणते अगं ताई आपण तर एक टीम आहोत आणि मग टीममध्ये असं आपण एकमेकीला खाली पडू देऊत का, आणि thank you काय म्हणतेस तू मला?
तर
पार्थ म्हणतो बरं आता तुमचं प्रेम झालं असेल तर आपण मूळ विषयाकडे वळूयात का? तर आता नंदिनीची आपण सुटका कशी करायची, म्हणजे आता तो दीपकला तर आपण पुरावा म्हणून आणू शकत नाही. त्यावर तो म्हणतो आपल्याला काही ना काही धागा दोरा ह्या पुराव्याचा सापडून काढावाच लागेल. नंदिनी म्हणते कोणीही क्राईम करताना तो क्राईम परफेक्ट कधीच करत नाही, मागे काही ना काही पुरावा सोडूनच जात असतो, तसंच वसुआत्यांच्या बाबतीमध्ये देखील असेल असं ती त्यांना सांगत असते. आणि त्यानंतर मंजूने हे सर्व ऐकलेलं असतं आणि ती वसुआत्यांना जाऊन सांगते ते चौघेजण तुझ्या विरोधामध्ये काहीतरी प्लॅन करत आहेत ताई.
इकडे आणि.
त्यानंतर इकडे तो जीवा त्या दीपकला कॉल करून म्हणत असतो तुला काय वाटलं आम्हाला कळणार नाही का, तू काय एकट्यानेच नंदिनीला किडनॅप केलं होतंस का, तुझ्याबरोबर होता ना तो तुझा ड्रायव्हर साथीदार, असं त्याला कॉलवर म्हणत असतो, धमकावत असतो. आणि त्याचं हे सर्व बोलणं आत्याबाई ऐकतात आणि त्यानंतर ती काव्या बाहेर येऊन आत्याबाईला म्हणते फक्त आता मला एक पुरावा सापडू द्या, मग बघा मी तुमची काय हालत करते. तर मित्रांनो lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट देखील करा.